विधानसभा निवडणूक नाशिक पूर्व मतदारसंघातील भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट राहुल ढिकले हे निवडून आल्यानंतर बहुजन समाज पार्टीचे प्रसाद जमखिंडीकर यांनी शुभेच्छा देऊन नाशिक पूर्वमधील Nashik road, jail road, Jai Bhavani road येथील विकास कामांकडे राहुलभाऊ ढिकले हे अधिक लक्ष देतील अशी अपेक्षा असे म्हणत सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केला.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक विधानसभा निवडणुकींचे निकाल जाहीर झाले. महायुतीचे उमेदवार मतधक्क्याने निवडून आले. त्याच धर्तीवरती नाशिक पूर्वचे विद्यमान आमदार राहुल भाऊ ढिकले साहेब हे सुद्धा निवडून आले. नाशिक पूर्वच्या विशेषतः Nashik road, jail road, Jai Bhavani road या भागातील समस्यांवरती आम्ही जो आवाज उठवत होतो, ज्यासाठी ही निवडणूक लढवत होतो, त्या समस्यांकडे आता आदरणीय राहुल भाऊ ढिकले साहेब हे विशेष लक्ष देतील, त्या विविध समस्यांवरती काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या बहुजन समाज पक्षाचे जे जे उमेदवार या निवडणुकीत लढले, जिद्दीने लढले, त्या सर्वांना त्यांच्या जिद्दीसाठी शुभेच्छा देतो. नाशिक पूर्वच्या ज्या ज्या लोकांनी आमच्यावरती विश्वास टाकला, आम्हाला काम करायची संधी दिली, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. पोलीस प्रशासन, सर्व पत्रकार मित्र, सर्व नागरिक, अधिकारी वर्ग यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.